मराठी घ्या.
ताई, राहुल गांधी यांनी ट्विट केलेलं आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मतदारसंघामध्ये खरं तर 5% 8% मतदान जे आहे ते विधानसभेच्या निवडणुकीत वाढलेलं होतं. त्या संदर्भात आता पूर्णपणे गदारोळ माजलाय. आता इलेक्शन कमिशनकडनं चर्चेसाठीचं आव्हान जे आहे ते राहुल गांधी यांना पण देण्यात आलं.
नाही, मला असं वाटतं जर इलेक्शन कमिशननी चर्चेला बोलवलं असेल तर त्याचं आपण सगळ्यांनी स्वागत केलं पाहिजे आणि शेवटी एका सशक्त लोकशाहीमध्ये चर्चेतूनच मार्ग निघतात, त्याच्यामुळे त्याची चर्चा व्हावी आणि चर्चा झाल्यावर जे काही सत्य आहे ते बाहेर येईल.
बारामती माळेगाव साखर
परंतु ताई, तुमच्या पक्षातून देखील विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे पराभूत उमेदवार आहेत त्या जवळपास 30 ते 35 पराभूत उमेदवारांनी हायकोर्टात पिटिशन टाकलेत की अचानक पद्धतीने सगळी मतदानाच्या संख्येत जी आहे ती मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. एकीकडे प्रकाश आंबेडकर यांनी देखील याचिका टाकली आहे की 5 नंतर 76 लाख मतदान कसं वाढलेलं आहे.
नाही, हे प्रश्न आहेत, त्याची चर्चा संसदेतही व्हावी, म्हणजे पारदर्शक कारभार व्हावा आणि परत या घटना होऊ नये ह्याच्यात पुढे चेक्स अँड बॅलन्सेस कसे होऊ शकतात ह्याच्यावर चर्चा झाली पाहिजे. आणि एकच चिंताजनक गोष्ट मला आता वाटते की जो डेटा 3 का 4 महिन्यातच डिस्ट्रॉय होणार आहे, या आजकालच्या जगात जिथे एवढे डेटा सेंटर्स आहेत, प्लस क्लाउडसारखी यंत्रणा आहे, AIचं एवढं मोठं आज तंत्रज्ञानात एवढे क्रांती होतीये, त्याच्यामुळे डेटा स्टोअर करायला काय फार अडचण नाही आता.
ताई, ज्या वेळेला विधानसभा निवडणुका झाल्या होत्या त्यावेळेला आपल्या पक्षाच्या वतीनं सुद्धा अनेकांनी आक्षेप घेतलेले होते. अनेकांनी स्थानिक पातळीवर निवडणूक आयोगाला पत्र पाठवून त्यांच्या त्यांच्या विधानसभा क्षेत्राची माहिती मागवलेली होती. आपल्या वतीनं या प्रकरणामध्ये काय कोर्टामध्ये जाण्याची भूमिका आहे, निवडणूक आयोगाकडे जाण्याची भूमिका आहे, नेमकी काय भूमिका आहे आणि कुठे कुठे आपल्याला जाणवलं?
एकतर आमच्या कोर्टात खूप केसेस चाललेले आहेत, म्हणजे एकतर आमची पक्षाची केस चालली आहे, सिम्बलची केस चालली आहे, त्याच्यानंतर बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये वेल्ह्यामध्ये जे पैसे सापडले ती केस चाललेली आहे, त्याच्यानंतर आमचे अनेक कॅन्डिडेट्स आहेत ज्यांना असं वाटतं की त्यांच्यावर अन्याय झाला आणि डेटा ड्रिव्हन आहे, हा फक्त खोटा आरोप नाही आहे, अशा बऱ्याच केसेस आमच्या कोर्टात आत्ता आहेत.
ज्यावेळेस आम्ही आमदारांशी बातचीत करतो त्यावेळेस त्यांचा एक पॅटर्न त्यांच्याकडून सांगण्यात येतो, 21 ते 20 हजारांच्या मध्ये हे सगळं मतदान वाढलेलं होतं. आणि मी ज्यावेळेस तुमच्या आमदारांशी चर्चा केली, काय तुम्हाला ऑब्झर्वेशन यातून मिळाले?
नाही, मला वाटतं जी काही चर्चा व्हावी ती पारदर्शक व्हावी आणि ती डेटा ड्रिव्हन असावी, त्याच्यामुळे जो काही डेटा दोन्ही बाजूचा असेल त्याच्यावर पारदर्शक चर्चा व्हावी, म्हणजे एकदा जे काय होईल त्या विषयाचा सोक्ष मोक्ष होऊन तो विषय कुठल्या पद्धतीने जाईल, तो लॉजिकल कन्क्लुजनला गेला पाहिजे, अशी माझी आग्रहाची भूमिका आहे. आणि जर मला असं वाटतं ते रिचेकिंगसारखं आहे, जर आपण पेपर व्यवस्थित लिहिला असेल तर आपल्याला रिचेकिंगला काहीच हरकत नाही ना द्यायला.
ताई, राज्य सरकारने महानगरपालिकेच्या निवडणुकीची जी प्रभाग रचना आहे त्यासाठी जवळपास आता महिनाभराची मुदतवाढ दिलेली आहे. त्यामुळे मुंबई, ठाणे आणि नवी मुंबई आणि राज्यातील 29 महानगरपालिकेच्या निवडणुका ज्या आहेत त्या आता दिवाळीनंतर होणार असं चित्र पाहायला मिळतं.
माझी इलेक्शन कमिशनला एवढीच विनम्र विनंती आहे की जे काय होईल ते पारदर्शकपणे व्हावं. म्हणजे जे वॉर्डची रचना आहे ती पारदर्शकपणे वन साईज फिट्स ऑल झाली पाहिजे. कुणाच्याही राजकीय मनमर्जीनी वॉर्ड्स होऊ नये. हे इलेक्शन आहे, हे पारदर्शकपणे संविधानाच्या नियम कायद्याप्रमाणे, कारण का हा देश कुठल्याही व्यक्तीच्या मनमर्जीनी चालता कामा नये, तो पारदर्शकपणे संविधानानेच चालला पाहिजे. त्यामुळे जे काही नियम कायदे आहेत ते सगळ्यांना समान, म्हणजे आमच्यापासून सगळ्यांना समानच असले पाहिजेत. आणि जी काही वॉर्ड रचना असेल त्याचा एक स्टँडर्डाइज फॉर्म्युला असला पाहिजे आणि त्याच फॉर्म्युलानी संपूर्ण राज्यात पारदर्शकपणे त्या झाल्या पाहिजेत.
ताई, पण 6 ऑक्टोबर पर्यंत ही मुदत वाढ दिलेली आहे, त्यामुळे आता कुठेतरी निवडणुका पुढे जातील असं वाटतं का?
मला काय आश्चर्य वाटत नाही. मी तुम्हाला ज्यावेळेस ऑर्डर आली तेव्हाच म्हणत होते की म्हणजे माझे तर सहकारी प्रशांत जगताप हे तर कधीपासून म्हणतात की पुढच्या वर्षीशिवाय इलेक्शन होणार नाही. त्यामुळे मला काय आश्चर्य ह्याच्यात वाटत नाही. तुम्ही आमच्या दरवेळी 6 महिन्याच्या प्रेस कॉन्फरन्सेस काढून बघा, आम्ही जे जे आरोप मी म्हणणार नाही, जे जे स्पष्टपणे आम्ही भूमिका मांडलेली आहे ती भूमिका 6 महिन्यांनी खरी होते.
ताई, सध्या राज्यामध्ये एक अत्यंत महत्त्वाचा विषय सुरू आहे, तो म्हणजे हिंदी भाषा जी आहे ती पहिल्या ते चौथ्या वर्गामध्ये शिकवण्याच्या सक्तीला घेऊन.
महत्वाचा हिंदी.
खरं तर सरकारनं सक्ती हा शब्द वगळला जरी असला तरी त्याला बगल देऊन पुन्हा तीच लागू करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप मनसेनं केलाय.
मला असं वाटतं आज कॅबिनेट आहे, मला असं वाटतं कालही एक चर्चा वर्षा बंगल्यावर झाली असं आज वर्तमानपत्रातही आलं आणि तुमच्याही चॅनल्समध्ये दाखवलं. शिक्षण हा अतिशय गंभीर विषय आहे, ती काय फक्त बातमी किंवा एक विषय ज्याच्यावर आम्ही विरोधक आहोत म्हणून आम्ही टीका करत बसावं असा नाही. हा अतिशय गंभीर विषय, आपल्या सगळ्यांच्या मुलांच्या आयुष्याचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे न्यू एज्युकेशन पॉलिसी हे शिक्षण सोपं करण्यासाठी होती, अवघड नाही. Inclusive education, diversity in education असे अनेक नवीन ज्या घटना आहेत, मग स्कॅन्डिनेव्हियामध्ये असलेलं शिक्षण असेल, अनेक परदेशातले मॉडेल असतील, काही भारतातले यशस्वी मॉडेल, म्हणजे अनेक जिल्हा परिषदच्या शाळा आहेत ज्याच्याकडे अतिशय चांगले यशस्वी मॉडेल्स आहेत. तर का नाही त्या सगळ्या प्रक्रियेतून ज्या काही बेस्ट प्रॅक्टिसेस असतील त्या सगळ्या घ्याव्या आणि त्या पद्धतीने शिक्षण तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेऊन हा निर्णय घ्यावा. ह्याच्यात आम्ही सगळे शिक्षण तज्ज्ञ नाही, शिक्षण तज्ज्ञांना घ्या. आणि मी स्वतः SSC मध्ये शिकलेले आहे, तर दोन भाषा या SSC मध्ये आहेत, पहिली ते चौथी, ह्याच्यात बदल आणण्याचं कारण काय? त्याला काहीतरी डेटा एव्हिडन्स पाहिजे ना. आता कुणाची मनमर्जी लागली म्हणून चला आता हे बदला असं होत नाही. आणि मला एक चिंता वाटते, ज्याबद्दल मी माननीय दादा भुसेजींना वेळही मागितली आहे, की एका वर्तमानपत्रात अशी बातमी आली होती की हे तिसरी भाषा जी शिकवणार आहे त्याच्यामुळे जो फायनान्शियल लोड येणार आहे त्याच्यामुळे स्पोर्ट्स आणि ड्रॉइंग टीचर हे कमी करणार आहे, असं वर्तमानपत्रात आलेली बातमी आहे. त्याच्यामुळे जरूर त्यांना जे काही निर्णय घ्यायचा आहे ते घ्यावा, पण नवीन काही बदल करत असताना तुम्ही स्पोर्ट्स टीचर आणि ड्रॉइंग टीचर जर कमी करणार असाल तर हा योग्य नाही. त्याच्यामुळे ह्याच्यासाठी मी क्लॅरिफिकेशन मागण्यासाठी दादा भुसेंची वेळ मागितलेली आहे.
ही हिंदी सक्ती हवी की नको, हिंदी भाषा सक्ती हवी की नको, यावर पक्षाची काय भूमिका आहे?
पण कुठेतरी ही मनसे आणि भाजपची मॅच,
कारण पहिली
आदरणीय पवारसाहेब परवा ऑलरेडी त्याच्यावर बोललेले आहेत. त्याच्यामुळे माझं म्हणणं आहे कशाची अशा पद्धतीची सक्ती करणं अयोग्य आहे. पालक ठरवतील त्यांच्या मुलांना कशी सक्ती द्यायची, सरकार नाही ठरवणार कशाची सक्ती करायची.
पण ताई कुठेतरी मनसे आणि
माळेगाव साखर कारखाना निवडणुकीमध्ये अजितदादांचं पॅनल आघाडीवर आहे.
चांगली गोष्ट आहे, जे कोणी लोकांनी मतदान केलंय त्या पॅनलला शुभेच्छा.
तावरेंचं पण आव्हान या ठिकाणी पाहायला मिळालं.
असेल ना. मी एवढं सहकार चळवळीच्या इलेक्शनमध्ये आम्ही एवढं लक्ष घालत नाही हो. जे पॅनल निवडून येतं त्याला ताकदीने आम्ही मदत करतो संपूर्ण महाराष्ट्रात.
या प्रकरणामध्ये सरकार म्हणजे हिंदी भाषेच्या सक्तीच्या प्रकरणामध्ये सरकार एक पाऊल मागे गेल्यासारखं वाटतंय का? कारण काल जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये आत्ता शासन म्हणतंय की आम्ही ज्या ज्या लोकांचा विरोध आहे त्या सगळ्यांशी चर्चा करू आणि त्यानंतरच अंतिम निर्णय करू. आधी नोटिफिकेशन काढायचं, पुस्तकं छापायची आणि मग म्हणायचं की आम्ही चर्चा करतो.
कुठेतरी मनसे आणि महायुतीचं मॅच फिक्सिंग आहे असं वाटतं तुम्हाला?
त्याचं ना, मी शिक्षणाला खूप सिरियसली घेते, त्याच्यात राजकारण पक्ष ह्याची मतांपेक्षा तज्ज्ञांची काय मतं आहेत, कारण का ह्या मुलांच्या आयुष्याचा प्रश्न आहे तो. काय कुणाच्या तरी इलेक्शनमध्ये मी अडकत नाही. आणि माझं स्वतःचं मत आहे, सरकार कुणाचंही असू दे, काही विषय आहेत ज्याच्यात राजकारण आणू नये आणि तज्ज्ञांनी त्याच्यात त्यांचं मार्गदर्शन कुठल्याही सरकारने घ्यावं.
सुनील तटकरेंच्या नामांतरणाचा विषय सध्या चर्चेमध्ये आहे. बाजीराव पेशव्यांचं नाव दिलं गेलं पाहिजे असं खासदारांचं सांगणं.
काल अंकुश काकडेंनी ह्याच्यात पक्षाची भूमिका स्पष्ट केलेली आहे.
ताई, आज राज्याची कॅबिनेट बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये सगळ्या आयपॅड देण्यात आले होते. आज पहिली ई कॅबिनेट पार पडलेली आहे. तुम्ही कसं बघता राज्याने टाकलेल्या या पावलाकडे?
I don't have a view. कशी आता कॅबिनेट घ्यायची तो माननीय मुख्यमंत्र्यांचा प्रश्न आहे, माझा नाही.
नाही, मंत्रिमंडळाचा एजेंडा लीक होऊ नये म्हणून तरी का पाऊल उचललेलं आहे?
खास काळजी घेतली आहे सरकारने.
काय नाही, पार्लमेंट तर किती वर्ष झालं आम्ही ई आहोत, ई पार्लमेंट किती वर्ष झाले आम्ही आहोत. आमचं आता अटेंडन्स आमचं सगळं पार्लमेंटमध्ये गेले अनेक वर्ष आमचं ई आहे, ई पार्लमेंट आहे. Part of development.
ताई, हिंदी में जानना चाहेंगे, जिस प्रकार से हमने देखा इजराइल और ईरान के बीच में घमासान जो भी घटना हुई, वहीं जो अपने नागरिक जो फंसे हैं उनको वापस लाने के लिए सरकार ने ऑपरेशन सिंदूर के बाद ऑपरेशन सिंदूर चलाया है। सरकार की योजना को कैसे देखते हैं आप? जो लोगों को यहाँ पे?
नहीं, ये बहुत दुनिया में आज जो हो रहा है बहुत चिंता की बात है और मेरे ख्याल से MEA हो और माननीय प्रधानमंत्री जी ने डी एस्केलेशन के बारे में जो कहा है और प्रेसिडेंट ट्रंप ने भी वैसे कहा है, ऐसी सब न्यूज़ अभी आ रही है. सो आज जियो पॉलिटिकली जो इंस्टेबिलिटी हो रही है वो बहुत चिंताजनक है.
ताई, जिस प्रकार से हमने देखा था इंडिया पाकिस्तान के बीच में घमासान वॉर मचा था, ट्रम्प सामने आए थे मध्यस्थता करने, वहीं ईरान और इसराइल के बीच में मध्यस्थता करने के लिए ईरान जो कहें मध्यस्थता की बातें,
सबकी एक ही भावना है, डी एस्केलेट. सब जगह से डी एस्केलेशन का ही सबका सुझाव आ रहा है.
ईरान इसराइल जो वॉर देखते हैं, कितना इम्पैक्ट पड़ सकता है गवर्नमेंट?
ये तो होगा ही ना, ऑयल होगा, it's always impact. Any war has international repercussions, वो तो होता ही है ना, it is obvious.
ma'am, ये जो War का जिक्र हो रहा है, अभी हाल ही में ऑपरेशन सिंदूर हुआ था, भारत पाकिस्तान के बीच जंग हुई थी, लेकिन जो वहाँ के कमेंट्स हैं पाकिस्तानी नेताओं के, वो थम नहीं रहे। बिलावल भुट्टो एक बार फिर कहते हैं अगर इंडस वाटर ट्रीटी पर बैन लगा तो एक बार फिर हम वॉर की दिशा में जाएंगे, पाकिस्तान मुंहतोड़ जवाब देगा।
मेरे ख्याल से MEA will make a clear statement ना, ये नेशनल सिक्योरिटी के इश्यूज है, इस पे MEA का स्टेटमेंट आएगा, क्योंकि ये क्या न्यूज़ चैनल और आप और मेरी की चर्चा नहीं है, बहुत सीरियस चर्चा होती है और मेरे ख्याल से इस पे MEA जवाब दे तो ज़्यादा ठीक होगा.
ताई, पुणे रेल्वे स्टेशन का नाम बदलकर पेशवा जी के नाम पर रखने की मांग बीजेपी कर रही है, जबकि दूसरा धड़ा कह रहा है कि मेधा कुलकर्णी, लेकिन तुम्ही सांसद होते, तो अब दूसरा पक्ष कह रहा है कि महात्मा फुले जी के नाम पर होना चाहिए क्योंकि पुणे के विकास।
बीजेपी नहीं कर रही है, अंकुश काकड़े जी ने NCP SP का ऑफिशियल स्टेटमेंट कर दिया, कल ही कर दिया.
और कल जिस तरीके से राहुल गांधी ने ट्वीट करके फडणवीस को लेकर टारगेट किया है कि उनके कॉन्स्टिट्यूएंसी में जिस तरीके का वोटर लिस्ट का जो बढ़ रहा है आंकड़ा, कैसे देखते हैं आप ये?
मेरे ख्याल से इसका जवाब इलेक्शन कमीशन ने देना चाहिए. इलेक्शन कमीशन क्या कहती है देखते हैं, let's wait.
भाई, वहीं इलेक्शन कमीशन ने राहुल गांधी को निमंत्रण दिया है कि आप आइए, अगर आपकी कोई जो भी शंका है वो सॉल्व कर दिया जाए।
एक कांग्रेस पार्टी एक दो बार जा चुकी है इलेक्शन कमीशन, उन्होंने मांग भी की थी, जो डॉक्यूमेंट्स मांगे थे वो मिले नहीं थे, ऐसे कांग्रेस पार्टी ने मुझे खुद कहा था.
आपके भी कुछ नेता है, वो भी कह रहे कि उनके में भी एक डिस्क्रिपेंसी दिखाई दी है 20 से 30 हजार वोटों की।
हमने सारे इश्यूज रेज किए हुए हैं, हम रिप्लाई की मांग कर रहे हैं. अभी रिप्लाई आया नहीं हमें,
क्या आपको लगता है वाकई चुनाव में कुछ ना कुछ गड़बड़ी हुई है?
वो नहीं मुझे पता. हमने कई इश्यूज रेज किए हुए हैं, हम इंतजार में है कि हमें जवाब आएगा, एक दिन चिट्ठी आएगी.
ताई, लगातार Trump
Like adding to this, एक सवाल ये होगा कि हाल फिलहाल में बाईपोल इलेक्शन हुए गुजरात और केरला में, जहाँ पर आम आदमी पार्टी और कांग्रेस को जीत मिली, यानी कि विपक्ष को जीत मिली एक हिसाब से। ये इलेक्शन भी ईवीएम पर ही हुए, तो क्या इसे लेकर कोई कहें कि डिफरेंस ऑफ ओपिनियन देखने को मिलता है ईवीएम पर जहाँ हम चुनाव हार जाते हैं?
नहीं, मेरे ख्याल से एनालाइज करना चाहिए अगर कि वोट कितने बढ़े कम हुए, इसका सबका एनालिसिस करना पड़ेगा.
भाषा को लेकर काफी मुद्दा गरमाया हुआ है, आपके पार्टी की क्या भूमिका है? क्या आप
आदरणीय पवार साहब ने पिछले हफ्ते ही किया था कि कोई भी ये कंपल्शन नहीं होना चाहिए, ऐसा स्टेटमेंट उन्होंने ऑलरेडी एक हफ्ते पहले कर चुके हैं.
ताई, लगातार जिस तरीके से ट्रम्प
लेकिन अब्बू आजमी मांग कर रहे थे हिंदी को जो है राजभाषा घोषित करना चाहिए, उनकी मांग को क्या क्या क्या?
मुझे नहीं पता, मैंने पढ़ा नहीं पेपर में, तो मैं नहीं जानती.
जिस तरीके से ट्रम्प लगातार ट्वीट करके बता रहे हैं कि सीज फायर हो गया है ईरान और इसराइल के बीच, लेकिन लगातार मिसाइल दागे जा रहे हैं ईरान की तरफ से और इसराइल की तरफ से।
मेरे ख्याल से ये MEA के इश्यूज है, बड़े सेंसिटिव है, नेशनल सिक्योरिटी के इश्यूज है. MEA इस पे विस्तार पे स्टेटमेंट करेगी.
ताई, बाई इलेक्शंस को लेकर थोड़ा अगर आप डिटेल में बात करें, बेसिकली आपको लग रहा है किसी प्रकार का पैटर्न है कि बाई इलेक्शंस विपक्ष जीतता है और जो मेन इलेक्शंस है वो सत्ता की?
अभी देखो, मैं जब आरोप करती हूँ तो हमेशा डेटा ड्रिवन करती हूँ, तो मैं कभी भी एक तो पहले किसी पे आरोप नहीं करती और करती हूँ तो डेटा ड्रिवन करती हूँ. तो एक बार थोड़ा सा डेटा होमवर्क और कर ले, उसके बाद बात करेंगे इसके ऊपर. Thank you very much.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.